शेअर करा ना सर, स्क्रीन शेअर करा ना.
हा सर,
करा, सुरू करा आता.
ओके. नमस्कार, मी Rupsingh Pawara, doctor Babasaheb Ambedkar municipal secondary school Wardi, आपल्या आपल्या सगळ्यांचं आजच्या या सेशनमध्ये स्वागत करतो. आज आपण विज्ञान भाग दोन मधील आठवं प्रकरण पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान याचा या या पाठातील उपघटक असलेला जैवतंत्रज्ञानाचे व्यावहारिक उपयोग याचा अभ्यास करणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या क्षेत्रामध्ये जैवतंत्रज्ञानाचा उपयोग होतो ते आपल्याला आज पाहायचं आहे. मुख्यत्वे करून पीक जैवतंत्रज्ञान म्हणजेच कृषी क्षेत्रामध्ये या जैवतंत्रज्ञानाचा वापर अतिशय जास्त प्रमाणात करताना बघायला मिळतोय. या तंत्रज्ञानाचा उपयोग करून कृषी क्षेत्रातील उत्पादकता किंवा पिकांची उत्पादकता आणि विविधता वाढविण्यासाठी याची मदत होत असते. तसेच संकरित बियाणे तयार करण्यासाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा मोठा उपयोग होत असतो. आता संकरित बियाणे म्हणजे काय, की दोन वेगवेगळ्या पिकांची जनुके एकत्र करून त्यापासून त्या दोघांपेक्षा वेगळं असं पीक तयार करणे, त्याला आपण संकरित जात असं म्हणतो आणि ते जे बियाणे असतात त्यांना संकरित बियाणे असे म्हटले जाते. हा जो प्रकार आहे हा फळांसाठी मोठ्या प्रमाणावर उपयोगी आहे. तसंच जनुकीय दृष्ट्या उन्नत पिके तयार करण्यासाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा मोठा वापर होताना आपल्याला बघायला मिळतोय. याच्यामध्ये काय केलं जातं की बाहेरच्या जनुकाला एखाद्या पिकाच्या जनुकीय साच्यात टाकून त्यापासून आपल्याला हवे असलेले गुणधर्म आपण मिळवून घेऊ शकतो आणि ते जे तयार होणारं पीक असेल त्याला जनुकीय दृष्ट्या उन्नत पीक असं म्हटलं जातं. ह्या पिकांची वैशिष्ट्ये काय असतात की यांच्यामध्ये जास्त उत्पादन देण्याची क्षमता असते, तसंच रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते, पटकन यांना कुठल्याही प्रकारची कीड लागणार नाही, आजार होणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर क्षारता प्रतिकारक क्षमता पण जास्त असते. क्षारयुक्त जमीन जरी असली तरी त्या जमिनीमध्ये ते चांगल्या पद्धतीने वाढू शकतात, चांगल्या पद्धतीने उत्पादन शकतात. त्यानंतर तणनाशक प्रतिकारक क्षमता सुद्धा त्यांच्यामध्ये जास्त तणनाशकांचा वापर केलेला असेल आपण तण नष्ट करण्यासाठी तर त्या तणनाशकांपासून पिकांना नुकसान होऊ शकतं, परंतु ही जी पिकं आहेत त्यांच्यामध्ये त्या तणनाशकांची प्रतिकार करण्याची क्षमता केलेली आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने ते उत्पादन देऊ शकतात, त्यांची चांगल्या पद्धतीने वाढ होऊ शकते. तसंच दुष्काळी परिस्थिती असेल, दुष्काळी परिस्थितीमध्ये अतिशय जास्त कडाक्याचे थंडी असेल किंवा खूप ऊन असेल किंवा खूप पाऊस पाऊस असेल, अशा परिस्थितीत पिकं येत नाही, व्यवस्थित येत नाही. परंतु ह्या प्रकारच्या पिकांमुळे किंवा जनुकीयदृष्ट्या उन्नत पिकांमुळे अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा ते तग धरू शकतात, चांगलं उत्पादन आपल्याला ते नेहमीप्रमाणे देऊ शकतात. आता यांचीच काही उदाहरणं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत, जी जैव तंत्रज्ञानाच्या मदतीने काही पिकं तयार केलेली आहेत, काही वाण तयार केलेले आहेत, बियाणे तयार केलेले आहेत, त्यांची उदाहरणं आपण या ठिकाणी बघूया. तर बीटी कापूस म्हणून हा एक प्रकार आहे. आता आपण कापूस ऐकलेला आहे, कापूस आपल्याला माहिती आहे, पाहिलेला आहे आपण प्रत्येकाने, परंतु बीटी कापूस हा त्याचा एक प्रकार आहे. बीटी हा एक शॉर्ट फॉर्म आहे ज्याचा अर्थ होतो बॅसिलस थुरिंजिएन्सिस. बीटीचा अर्थ होतो बॅसिलस थुरिंजिएन्सिस. हा एक प्रकारचा जीवाणू आहे, हे जीवाणूचं नाव आहे आणि ह्या जीवाणूच्या नावापासून तो कापूस तयार केलेले केला गेलेला आहे. तर याचा काहीतरी त्या ठिकाणी संबंध असावा, तर काय ते आपण बघूया की बॅसिलस थुरिंजिएन्सिस या जीवाणूचा एक विशिष्ट जनुक काढून तो कापसाच्या जनुकाला जोडला जातो आणि त्याच्यापासून बियाणे तयार केले जाते आणि त्या त्याला आपण बीटी कापूस असं म्हणत असतो. आता या जीवाणूपासून तयार झालेल्या बीटी कापसाचा फायदा काय आपल्याला किंवा काय स्पेशालिटी काय याची, तर यामुळे काय होतं की ते जे कापसाचं पीक आहे किंवा ती जी वनस्पती आहे तर त्या वनस्पतीच्या पानांमध्ये तसंच त्या कापसाला जी बोंड येत असतात त्या बोंडांमध्ये एक विशिष्ट प्रकारचं असं विष तयार होत असतं त्या बॅसिलस थुरिंजिएन्सिस जीवाणूच्या जनुकामुळे, आणि त्यामुळे त्या वनस्पतीवरती जी कीड कीड पडते किंवा कीटक त्या वनस्पतीची पाने कुरतडतात, खातात किंवा अळ्या असतात त्या वनस्पतीवरती ज्या त्या पिकाच्या पानांचं आणि त्या बोंडांचं नुकसान करतात, ते खात असतात, ते त्यांचं अन्न असतं. परंतु ते आपल्यासाठी किंवा उत्पादनाच्या दृष्टीने आपल्यासाठी नुकसानकारक आहे. तर त्यांचा पासून संरक्षण करण्यासाठी ह्या प्रकारचं हे वाण तयार केलं गेलं आहे. आणि ह्या अळ्या जर त्या कापसाच्या पानांना किंवा बोंडांना खात असतील तर ते जे विष आहे ते त्यांच्या शरीरात म्हणजेच अन्ननलिकेमध्ये जातं आणि त्या अळीचे अन्ननलिका असेल ती उद्ध्वस्त करून टाकते आणि त्यामुळे अन्न ती जी अळी असेल ती मरून जाते. अशा पद्धतीने त्या पिकाचं संरक्षण आपण करू शकतो, सहज त्याचं संरक्षण होत असतं. बीटी कापसाप्रमाणेच बीटी वांगे सुद्धा तयार केले गेलेले आहेत. इथेही तीच मेथड वापरलेली आहे. बॅसिलस थुरिंजिएन्सिस या जीवाणू पासून हे बीटी वांगे तयार केलेले आहेत. या बीटी वांग्यामध्ये पण अळींपासून किंवा कीटकांपासून संरक्षण करण्याची क्षमता आहे. त्यानंतर गोल्डन राईस हा एक तांदळाचा प्रकार आहे. हा सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा उपयोग करून तयार केले गेलेला तांदूळ आहे. जो सर्वसाधारण तांदूळ असतो त्याच्यामध्ये जे जीवनसत्व अ आहे ते कमी प्रमाणामध्ये असतं साध्या तांदळात, परंतु गोल्डन राईस हा जो प्रकार आहे याचा गोल्डन राईस टू हा प्रकार आहे, हा दोन हजार पाच मध्ये तयार केला गेलेला आहे आणि याच्यामध्ये सामान्य तांदूळ किंवा साधा जो तांदूळ असतो त्याच्यापेक्षा तेवीस पटीने अधिक प्रमाणात बीटा कॅरोटीन देण्याची क्षमता असते किंवा त्याच्यामध्ये तेवीस पटीने अधिक बीटा कॅरोटीन सापडत असतं. त्यामुळे हा जो तांदूळ आहे हा आपल्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यानंतर तण तणनाशक रोधी वनस्पती. आपण जी पिकं लावतो शेतामध्ये त्या पिकांच्या संरक्षणासाठी तणनाशक रोधी वनस्पती सॉरी तणनाशक आपण टाकत असतो. तणनाशक म्हणजे जे अनावश्यक वनस्पती उगवत असतात ग पिकाच्या अवतीभोवती, तर त्यांना आपण तण म्हणत असतो आणि ते पिकांच्या वाढीसाठी घातक असतात, त्यांची वाढ होऊ देत नाही व्यवस्थित, परिणामी त्याचं इन इन्कम असेल, उत्पादन असेल ते कमी येत असतं. परंतु तणनाशक रोधी वनस्पतींचा उपयोग करून अशा पिकांमध्ये असणारं जे तण आहे ते नष्ट केलं जाऊ शकतं. आपण जर तणनाशकं टाकली तर ते एक प्रकारचे केमिकल असतं आणि त्याच्यामुळे तण तर नष्ट होतात, पण त्याच्या शेतामध्ये असणारे जे वनस्पती असतील, पिकं असतील त्यांना सुद्धा त्याचं नुकसान होत असतं. तर तणनाशक रोधी वनस्पती जर आपण तिथे लावल्या किंवा वापरल्या तर त्या ठिकाणी दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट त्या पिकांवरती होणार नाही, फक्त तण असेल तेच नष्ट होणार. <clears throat> जैविक खते आता हल्लीच्या काळामध्ये अतिशय जास्त प्रमाणात, अति प्रमाणात आपण म्हणू शकतो रासायनिक खतांचा वापर करताना आपण पाहतोय उत पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी किंवा जा कमी वेळेत लवकरात लवकर जास्त उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खतांचा जास्तीत जास्त वापर होताना बघायला मिळतोय. परंतु त्याच्यामुळे जमिनीची जी सुपीकता आहे ती कमी होत चाललेली आहे. त्यानंतर पिकं जी येतात त्या पिकांमध्ये पण वेगवेगळ्या ते पिकं ते अन्न खाल्ल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवतात वगैरे असे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्याला पर्याय म्हणून या ठिकाणी जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने जैविक खतांची निर्मिती केली गेलेली आहे. तर जैविक खत काय काम करतात, नेमकी कशा पद्धतीने काम करतात, तर ते मुख्य काम त्यांचं असतं की नायट्रोजनचं स्थिरीकरण करणं.
नायट्रोजन हा वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारा घटक आहे, त्याचं स्थिरीकरण करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि फॉस्फेट विरघळवण्याची क्षमता सुद्धा त्या जैविक खतांमध्ये असते. ह्याच्यामध्ये जैविक घटकांचा वापर करून ही जैविक खते तयार केलेली असतात. इथं दिलेले उदाहरणासाठी बघा, रायझोबियम, ॲझॅटोबॅक्टर, नॉस्टॉक, ॲनाबिना आणि ॲझोला ही एक वनस्पती आहे. तर ह्यासारख्या जीवांचा वापर करून ही जैविक खते जी आहेत ती तयार केली गेलेली आहेत. ही खते सुद्धा अगदी रासायनिक खतांच्या सारखीच काम करतात, पण ह्यांच्यापासून कुठलाही दुष्परिणाम होताना बघायला मिळत नाही. पशुसंवर्धन. आता पशुसंवर्धन म्हणजे पशूंचं संवर्धन करणे किंवा पशूंची जाती प्रजाती टिकवणे, त्यांची उत्पादन क्षमता आहे ती वाढवून ठेवणे, असं त्याचा एक साधारणतः अर्थ होतो. याच्यामध्ये कृत्रिम रेतन आणि प्रत्यारोपण या दोन प्रक्रियांपासून पशुसंवर्धन केलं जातं. कृत्रिम रेतन म्हणजे काय, की जे शुक्राणू असतील ते मादा प्राणी असेल त्याच्या गर्भाशयामध्ये कृत्रिमरित्या सोडणे आणि त्याच्यापासून फलनाची क्रिया घडवून आणणे, त्याला आपण कृत्रिम रेतन म्हणू शकतो. आणि गर्भ प्रत्यारोपण दुसरी एक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये फ फलनाची जी क्रिया आहे ती युटेरसच्या किंवा गर्भाशयाच्या बाहेर घडवून आणणे आणि नंतर तो जो एम्ब्रियो असेल तो गर्भाशयामध्ये सोडणे आणि तिथे त्याची पूर्ण वाढ घडवून आणणे, याला गर्भ प्रत्यारोपण असं आपण म्हणू शकतो. याच्यामुळे पशुसंवर्धन होण्यास मदत होत असते. ह्या पद्धतींपासून आपल्याला काय फायदा होतो की प्राण्यांचे जे उत्पादनाचे प्रमाण आहे ते वाढवता येतं आपल्याला व त्यांची गुणवत्ता सुद्धा वाढवता येते. जसं इथे सामान्य दूध देण्याची क्षमता असेल ती वाढवू शकतो, मांसचे प्रमाण वाढवू शकतो, लोकर देण्याची क्षमता असेल त्या प्राण्याची ते आपण वाढवू शकतो. अशा पद्धतीने पशुसंवर्धनाचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तसंच ताकदवान प्रजाती आहेत काही, जे जास्त बळ लावून काम करण्यासारख्या काही गोष्टी असतात प्राण्यांच्या मदतीने करण्यासारख्या, त्यासाठी ताकदवान प्रजातीची काही जनावरं तयार केली जाऊ शकतात. तसंच मानवी आरोग्याशी सुद्धा याचा खूप जवळचा संबंध आहे. जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने मानवी आरोग्याविषयीच्या पण बऱ्याच गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. जसं या ठिकाणी रोगनिदान आणि रोग उपचार या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. कुठल्याही आजाराचं, रोगाचं निदान करायचं असेल तर जैवतंत्रज्ञानाचा वापर आपण करून पटकन कमी वेळेमध्ये आणि अगदी परफेक्ट आपण त्याचं रोगनिदान करू शकतो. तसंच त्या रोगांवरती उपचार करण्यासाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा मोठा वाटा आहे. आता काही आजार हे जनुकांमुळे किंवा जनुकांमध्ये दोष असल्यामुळे होणारे असतात, जसं इथे मधुमेह वगैरे दिलेला आहे.
तर यासारख्या आजारांचे निदान सुद्धा जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने लक्षणे दिसण्यापूर्वीच होऊ शकतं आणि त्यामुळे लक्षण दिसण्यापूर्वीच झाल्यामुळे त्यांच्यावरती आपल्याला तो आजार वाढण्या अगोदरच योग्य ती ट्रीटमेंट किंवा रोग उपचार आपल्याला करता येऊ शकतो. तसंच एड्स आणि डेंग्यू सारखे जे आजार आहेत त्यां त्या रो रोगांचं निदान सुद्धा काही मिन काही मिनिटांमध्ये आपल्याला करता येतं आणि त्यामुळे त्यांच्यावरती पटकन आपल्याला उपचार सुरू करता येतात आणि त्यामुळे ते आजार बरे सुद्धा होऊ शकतात. हा आपल्याला फायदा आहे. त्यानंतर इथं <clears throat> insulin विषयी काही दिलेलं आहे. इन्सुलिन आपल्याला माहिती आहे. इन्सुलिन हे आपल्या शरीरामध्ये नॅचरली तयार होत असतं, परंतु काही कारणांमुळे पुरेशा प्रमाणामध्ये ते आपल्या शरीरात तयार होत नसेल तर मधुमेह वगैरे आपल्याला होत असतो आणि या मधुमेहापासून किंवा वाचण्यासाठी किंवा ते मधुमेह कमी करण्यासाठी इन्सुलिनची अतिशय गरज असते आणि ते मग आपल्याला बाहेरून घ्यावं लागत असतं. तर हे जे इन्सुलिन आहे ते इंजेक्शन वाटे आपल्याला घ्यावं लागतं. ते अगोदर गोळ्याच्या शरीरातून तयार केलं जायचं आणि ते मानवी शरीरामध्ये टाकलं जायचं. परंतु आता या जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने तेच जे इन्सुलिन आहे ते जीवाणूंद्वारे तयार केले जाते आणि ते मानवी शरीरामध्ये टाकले जाते. अशा पद्धतीने मानवी आरोग्याशी संबंधित या काही जैवतंत्रज्ञानाचे उपयोग आहेत. लसी आणि लसीकरण, ज्या लसी तयार केल्या जातात त्या लसी जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्यानेच तयार केल्या जातात. इथे एखादा विशिष्ट रोगजंतू असेल, त्या रोगजंतूविषयी लढण्यासाठी लागणारी जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती कमकुवत झालेली असेल तर लस दिली जाते आपल्याला. त्या लसीद्वारे आपल्या शरीरामध्ये त्या रोगाविषयी लढणारी लढणारी जी प्रतिकार शक्ती असेल ती वाढवली जाते. ती मग कायमस्वरूपी पण असू शकते किंवा काही काळापुरती असू शकते. याच्यामध्ये जे प्रतिजन असतं, जे रोगाविषयी लढण्याची शक्ती निर्माण करतं, ते प्रतिजन म्हणजेच एक प्रकारची लस होय आणि ह्या लसीचा उपयोग करून आपण त्या रोगावरती विजय मिळवू शकतो किंवा त्याच्यापासून आपण वाचू शकतो. आता ही जी लस आहे ही कशी तयार केली जाते, तर जो रोगजंतू असेल त्या रोगजंतूला पूर्णपणे किंवा अर्धमेले करून त्याचा वापर लस म्हणून केला जायचा. परंतु आता ती पद्धत वापरली जात नाही. आत्ताच्या काळामध्ये जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने इथे नवीन पद्धतीने लस तयार केली जाते.
आणि ती कृत्रिम लस आपण म्हणू शकतो तिला, जी रोगजंतूचे जे प्रथिन आहे किंवा प्रतिजन म्हणतो आपण त्यांना, त्याचे जनुक मिळवून त्याच्या मदतीने प्रयोगशाळेतच ते तयार केले जातं आणि त्याचा लस म्हणून वापर केला जातो. त्यामुळे ही जी लस आहे ही अतिशय सुर सुरक्षित आहे. ही लस घेतली तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम होत नाही. पण जी पारंपरिक पद्धत होती की रोगजंतूंना पूर्णपणे किंवा अर्धमेले करून जी लस तयार केली जायची आणि ती लस जर आपल्याला दिली तर काही वेळेस तो रोग नसेल तरी होण्याची शक्यता असायची. परंतु आताची लस आहे, आधुनिक पद्धतीने जैवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने तयार केलेली लस आहे, ती अतिशय सुरक्षित आहे आणि त्यामुळे ती घेतली तरी आपल्याला त्याचा कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. त्यानंतर खाद्य लसी म्हणून नवीन प्रकार आहे, याच्यावरती संशोधन चालू आहे. खाद्य लसी म्हणजे काय की जनुकीय तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बटाट्याचे उत्पादन घेऊन त्या बटाट्यांना जनुकीय पारिषित बटाटे असं म्हटलं जातं. त्या बटाट्याचे उत्पादन घेऊन ते बटाटे खाल्ल्यानंतर आपल्यामध्ये ठराविक अशा आजारांविष विरुद्ध लढण्याची क्षमता आहे ती तयार केली जाते. जसं इथे उदाहरणासाठी दिलेलं आहे बघा, कॉलरी आणि इकोलाई हे जे जीवाणू आहेत, या जीवाणू आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर जो आजार निर्माण करतात त्या आजाराविषयी विरुद्ध लढण्याची जी क्षमता आहे किंवा ती जी रोग रोगप्रतिकारक शक्ती आहे ती आपल्यामध्ये हे जनुकीय पारिषित बटाटे खाल्ल्यामुळे निर्माण होऊ शकते. त्यामुळे हा आजार आपल्याला होणार नाही. अशा काही लसी तयार केल्या जात आहेत, त्यांना आपण खाद्य लसी असं म्हणू शकतो. इथं रोगाचा उपचार करण्यासाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा वापर होतो, हे आपण मागेही पाहिलेलं आहे. परत इथं दिलेलं आहे त्यांनी इन्शुलिन, सो सोमॅटोट्रॉपिन हे सोमॅटोट्रॉपिन हे एक वाढीचं संप्रेरक आहे. तसंच रक्त गोठवणारे घटक यांच्या निर्मितीसाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो आणि हे सगळे घटक जेव्हा त्या पेशंटला किंवा संबंधित व्यक्तीला जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा ते दिले जात असतात. त्यानंतर इंटरफेरॉन हा एक छोट्या आकाराच्या प्रथिनांचा गट आहे आणि हा जो प्रथिनांचा गट आहे किंवा इंटरफेरॉन आहे हा विषाणूजन्य रोगांच्या उपचारासाठी वापरण्यात येत असतो. नॅचरली जर बघायला गेलं तर त्यांची निर्मिती ही रक्तात होत असते, परंतु आता जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने जनुकीय दृष्ट्या उन्नत जीवाणू इकोलायचा वापर करून इंटरफेरॉनची निर्मिती केली जाते. जनुकीय उपचार किंवा जीन थेरपी हा शब्द आपण बऱ्याच वेळेस ऐकलेला असेल. जीन थेरपीमध्ये किंवा जनुकीय उपचारामध्ये काय केलं जातं बघा की कायिक पेशींमध्ये जनुकीय जनुकीय दोष निर्माण झाल्यास त्या पेशींवर जनुकीय उपचार करणे.
ह्याला आपण जीन थेरपी असं म्हणू शकतो. इथं उदाहरणासाठी दिलेलं आहे फिनाईल केटोनुरिया म्हणून हा एक यकृताचा आजार आहे. याच्यामध्ये काय असतं की पे पेशींमध्ये जनुकीय दोष निर्माण होतो आणि या जीन थेरपीच्या साहाय्याने त्या रोगावर उपचार जातो. या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धती असं म्हटलं जातं. त्यानंतर क्लोनिंग. इथं क्लोनिंग म्हणजे काय की एखादी पेशी किंवा एखादा अवयव किंवा संपूर्ण शरीर हे हुबेहूब तयार करणे याला क्लोनिंग असं म्हटलं जातं. एखादी पेशी, एखादा अवयव किंवा एखादं संपूर्ण शरीर किंवा त्याची प्रतिकृती हुबेहूब पद्धतीने तयार करणे म्हणजेच क्लोनिंग होय. हे जे क्लोनिंग जे आहे हे क्लोनिंग दोन उद्देशाने केलं जातं. त्याच्या मागचे दोन उद्देश आहे, एक प्रजननात्मक आणि दुसरं उपचारात्मक क्लोनिंग. प्रजननात्मक क्लोनिंग जे आहेत ह्याच्यामध्ये प्राण्यांचे जे उत्पादकता आहे ते वाढवण्यासाठी हे क्लोनिंग केलं जातं. यात काय केलं जातं बघा की केंद्रकविरहित स्त्रीबीज घेतलं जातं आणि दुसऱ्या दुसऱ्या शरीरातील काही पेशींचे केंद्रक घेतलं जातं आणि ह्यांच्यामध्ये संयोग घडवून आणून क्लोन तयार केला जातो. आणि अशा पद्धतीने इथे शुक्राणूंच्या शिवाय शुक्र शुक्राणू नसताना सुद्धा नवीन जीवाची निर्मिती केली जाऊ शकते, त्याला आपण क्लोन असं म्हणतो. दुसरा मागे सांगितल्याप्रमाणे दुसरं जे क्लोनिंग आहे ते उपचारात्मक दृष्टीने केलं जातं. इथे सुद्धा सेम मेथड वापरली जाते. केंद्रकविरहित स्त्रीबीज घेतलं जातं, दुसऱ्या शरीरातील काही पेशीचे केंद्रक घेतलं जातं, यांच्यामध्ये संयोग घडवून आणला जातो आणि त्याच्यापासून प्रयोगशाळेमध्ये स्टेम सेल्स किंवा मूलपेशी तयार केल्या जातात. आणि आपल्याला माहिती आहे, तुम्ही मागच्या याच्या वरच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की मूलपेशींचं काय काय आपल्याला फायदा होतो. तर या मूलपेशींपासून वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांवरती उपचार आपण करू शकतो. त्यानंतर औद्योगिक क्षेत्रात सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा उपयोग होताना दिसतोय. याच्यामध्ये जी वेगवेगळी रसायने आहेत ती कमी खर्चाच्या प्रक्रियांद्वारे निर्माण केली जाऊ शकतात. याच्यामध्ये उदाहरण म्हणून दिलेलं आहे तुम्हाला यीस्ट जे आहे त्या यीस्ट यीस्टचा वापर करून त्याच्या मडींवरती त्यांची प्रक्रिया घडवून आणतात आणि त्याच्यापासून मद्य निर्मिती होत असते आणि त्याच्यापासून उत्पादन आपल्याला मिळत असतं.
तर पर्यावरण आणि जैवतंत्रज्ञान यांचा संबंध काय? तर पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा जैवतंत्रज्ञान अतिशय उपयोगी आहे. बऱ्याच वेळेस कारखान्यातून बाहेर पडणारं जे सांडपाणी असेल किंवा घनकचरा असेल तो पर्यावरणाच्या दृष्टीने घातक असतो आणि या सांडपाण्याचा आणि घनकचऱ्यावरती योग्य वेळी योग्य तो खबरदारी घेणं आपल्याला गरजेचं असतं आणि यासाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. हे जे सांडपाणी वगैरे असतं याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये सेंद्रिय द्रव्य असतात आणि हे जे सांडपाणी जर असेल ते सांडपाणी जर चांगली चांगल्या पाण्यात किंवा गोड्या पाण्यात किंवा नद्या ज्या आहेत अशा ठिकाणी नैसर्गिक जलस्रोतांमध्ये सोडल्यास सेंद्रिय सेंद्रिय द्रव्य असेल त्याचं ऑक्सिडीकरण त्या ठिकाणी घडून येत असतं आणि त्यामुळे काय होतं की त्या नदीच्या पाण्यामध्ये असणारे जे ऑक्सिजनचे प्रमाण असेल ते कमी होतं. परिणामी त्या ठिकाणी असणारे जे इतर जीव असतील, वनस्पती असतील, त्यांना ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि त्यांच्यावरती त्याचा प्रतिकूल असा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे त्यांनाही वाचवायचं असेल तर या ठिकाणी जैवतंत्रज्ञानाचा उपयोग करून ते जे सांडपाणी आहे ते नद्यांमध्ये सोडण्या अगोदरच त्याचं ऑक्सिडीकरण आपण आर्टिफिशियली घडवून आणलं पाहिजे आणि मगच ते पाणी नद्यांमध्ये सोडलं पाहिजे, ज्याच्यामुळे तिथली जी सजीव सृष्टी आहे नद्यांमधली ती सुरक्षित राहील. <clears throat> तसंच घनसेंद्रिय टाकाऊ पदार्थ आहेत, घनकचरा म्हणू शकतो आपण ज्याला, तर त्याच्या व जैवतंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं कंपोस्ट खत वगैरे तयार केलं जातं, हे आपल्याला माहिती आहे. ते कुजवतात, त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ घडवून आणतात, अशा पद्धतीने ते आपल्याला माहिती असावं. त्यानंतर <clears throat> जैव उपाययोजना, जैव कीटकनाशके, जैव खते, जैव संवेदके इत्यादी सुद्धा या जैवतंत्रज्ञानाचा वापर करून तयार केले जातात. तर याच्यामध्ये वनस्पती आणि सूक्ष्मजीव यांचा प्रामुख्याने वापर होत असतो जैव उपाययोजनेमध्ये. पाणी, सांडपाणी किंवा प्रदूषित जमीन असेल ज्याच्यामध्ये विषारी घटक मिसळलेले असतील ते नष्ट करणे किंवा शोषून घेण्यासाठी या वनस्पतींचा किंवा सूक्ष्मजीवांचा वापर होत असतो, त्याला आपण जैव उपाययोजना म्हणतो. जर प्रदूषित करण्यासाठी किंवा सांडपाणी करण्यासाठी वगैरे जर आपण वनस्पतींचा वापर करत असाल तर ती जी पद्धत आहे त्या पद्धतीला फायटोरेमेडिएशन असं म्हटलं जातं. इथे उदाहरण दिलेले आहेत बघा काही. सुडोमोनास हा एक जीवाणू आहे जो पाण्यामध्ये असणार किंवा जमिनीमध्ये पाण्यामध्ये असणार हायड्रोकार्बन किंवा जमिनीमध्ये असणारं तेल वगैरे असेल, ही एक प्रकारची प्रदूषके असतात. ती पाण्यामध्ये मिसळली किंवा जमिनीत मिसळली ती प्रदूषकाची कामं करतात. तर त्यांना तिथून काढणं किंवा वेगळं करणं गरजेचं असतं. तर सुडोमोनास हे जे विषाणू जीवाणू आहेत ते ही जी प्रदूषके आहेत ती कमी करण्याचं काम करत असतात. त्यानंतर टेरिस विटाटा ही एक वनस्पती आहे नेचे जातीची. तर ही वनस्पती जमिनीमध्ये असलेला आर्सेनिक जो धातू आहे, अतिशय घातक असा धातू आहे तो, तर शोषक काम ही टेरिस विटाटा वनस्पती आहे ती करत असते. त्यानंतर मोहरीची एक जात आहे, ती मोहरीची एक जात आहे ती सेलेनियम हे जे खनिज आहे ते शोषून घेते. त्यानंतर सूर्यफूल सगळ्यांच्या परिचयाचं आहे, हे <clears throat> uranium व आर्सेनिक हे जे धातू आहेत हे शोषून घेऊ शकते. त्यानंतर डिनोकोकस रेडिओरन्स हा एक जीवाणूचा प्रकार आहे. हा जीवाणू अणुकचऱ्यातील किरणोत्सार शोषून घेण्यासाठी वापरला जातो. त्यानंतर अल्फाल्फा गवत, तीन पाती गवत आणि राही काही अजून गवताचे उदाहरण आहेत जे जैव उपाययोजनेसाठी वापरले जातात. अन्न जैवतंत्र याच्यामध्ये अन्न निर्मितीमध्ये सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा वापर बघायला मिळतो. इथं उदाहरणासाठी बघा, पाव, चीज, मद्य, बियर, दही, विनेगर हे जे काही पदार्थ आहेत यांच्या निर्मितीमध्ये सूक्ष्मजीवांची मदत घेतली जाते आणि हा एक जैवतंत्रज्ञानाचाच भाग आहे जो खूप आधीपासून आपण त्याचा वापर करत आलेलो आहोत. ठीक आहे, तर याचा सुद्धा <clears throat> जैवतंत्रज्ञानात मोठा वापर आहे. त्यानंतर D N A finger printing, D N A finger printing sorry हे आपण नेहमीच <clears throat> ऐकत आलेलो आहोत. काही सिरियल वगैरे असतात, पिक्चर वगैरे असतात, त्याच्यामध्ये D N A finger printing विषयी तुम्हाला ऐकायला मिळालं असेल. प्रत्येक व्यक्तीचे बोटाचे ठसे किंवा हाताचे जे वेनेशन असतं ते एकमेव असतं असं म्हणतात आणि त्यामुळे डी एन एची जी आपल्या रचना आहे ती प्रत्येक व्यक्तीची स्पेशल असते, वेगळी असते, एकमेव असते. त्यामुळे डी एन एवरून एखाद्या व्यक्तीची जी ओळख आहे ते आपण पटवू शकतो. एखादा मर्डर झाला असेल किंवा एखादी व्यक्ती मिस झालेली असते आणि कुठेतरी डेड बॉडी सापडते तर तर ती व्यक्ती कोण आहे हे ओळखलं जात नाही, तर त्यासाठी डी एन ए वगैरे <clears throat> घेतला जातो आणि त्याच्यावरून त्याची ओळख आहे ती पटवली जाते. अशा पद्धतीने हा जो प्रकार याला D N A finger printing म्हणतात. याच्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हे निदान हे जे एक शाखा आहे याच्यामध्ये या फिंगर प्रिंटिंगचा जास्त उपयोग केला जातो. याच्यामध्ये काय होतं की शरीराच्या कोणत्याही भागापासून त्याची ओळख आपल्याला पटविता येते. तर ह्याचं जे मुख्य केंद्र आहे ते हैदराबाद येथे आहे, Centre for D N A finger printing and diagno diagnostics. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा विज्ञान भाग दोन जैवतंत्रज्ञानाचे व्यावहारिक उपयोग हा जो उपघटक होता तो या ठिकाणी संपलेला आहे. आपल्या बी एम सी यूट्यूब चॅनलला अजून कोणी जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते आता लगेच करा आणि आजचा जो आपला पोर्शन होता तो या ठिकाणी संपलेला आहे. Hello sir, Magar sir,
हा सर, एक मिनिट, एक मिनिट
हां
सर. लाईव्ह स्टॉप करा तुम्ही तिथून.
एक मिनिट सर, स्टॉप स्टॉप केलंय सर.
मगर सर.